The solar system is located in the Milky Way's Orion star cluster. Only 15% of stars in the galaxy host planetary systems, and one of those stars is our own Sun. Revolving around the Sun are 8 planets. The planets are divided into two categories.
नमस्कार मंडळी. सौर मंडळ आणि त्याच्या अवतीभोवती असणारे सगळे ग्रह ह्याची आपल्याला लहानपणापासून अट्रॅक्शन असतात. म्हणजे मी आत्तासुद्धा भारतात आलेले तर मी एक वेळ नेहरू प्लॅनेटोरियम वरळीला जाऊन बघून आले, वरळीचं जे आहे ते. आता सूर्यग्रहण होणार होतं अमेरिकेत, जे जवळजवळ किती 2017 नंतर आता होणार होतं आणि हे पूर्ण सूर्यग्रहण होतं, ज्याचा हा पाथ आहे जो मेक्सिकोमधून चालू होणार होता आणि जवळजवळ 23 शहरांमधून जाणार होता. तर प्रत्येक शहरामधून जाताना सूर्यग्रहण कसं झालं पूर्ण आणि कसा अंधार पडला आणि कसा उजेड झाला, हा एक रोमांचक जो अनुभव होता आज तुम्हाला प्रत्यक्ष बघायला मिळणार आहे. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे SonalFromUSAMarathi. जर तुम्ही अमेरिकेत राहत नसाल तरीही तुम्ही सगळ्या राज्यांमधला हा एक्सपिरियन्स जरूर घेऊ शकाल जर तुम्ही शेवटपर्यंत बघत राहाल तर. तुम्हाला मी मेक्सिकोपासून चालू करून ते वर्मॉन्टपर्यंत जो जर्नी झाला हा सूर्याचा आणि सगळ्यांची रिॲक्शन, सगळ्यांनी कशी वॉच पार्टी केली, सगळे कसे एकत्र आले आणि तो अनुभव घेतला, अप्रतिम अनुभव, जिथे 3-4 मिनटं इंडियानापॉलिसमध्ये सेंटर होतं, जिथे 3 मिनटं जवळजवळ 3 ते 4 मिनटं पूर्ण अंधार झाला दुपारी 3 वाजता आणि उजेड, अतिशय सुंदर घटना होती आणि जी तुम्हाला प्रत्यक्ष बघायला मिळेल या चॅनलवर.
It is now moving up towards Indianapolis, where we expect it to happen shortly.
तर बघत राहा आणि व्हिडिओ थोडा मोठा आहे पण तुम्हाला प्रत्यक्ष पूर्ण सगळं बघायला मिळेल.
And Chief Correspondent Jonathan Hunt is ready at the Indianapolis Motor Speedway, where a massive watch party is underway.
अर्थात कर्टसी आहे सगळ्या न्यूज चॅनलची, नासाची, Fox news, CBS आणि बऱ्याच ठिकाणचं collection आहे.
Look at all those people. It looks like a race is about to start.
सुरुवात करूया Indianapolis.
It's a race in the sky between the moon and the sun, Jonathan.
हे जे तुम्हाला मागे दिसतंय ते आहे मोटरिस्टांचा एक वे आहे जिथे त्यांच्या competition होतात.
Yeah, you talk about all the watch parties across the country, Martha.
50,000 लोक एकत्र आलेत
I'm not sure there's any better place to be for a watch party than the Indianapolis Motor Speedway right now.
आणि त्याला वॉच पार्टी म्हणतात. अर्थात एकत्र येऊन सगळे बघतात, सगळे भेदभाव विसरून लोक एकत्र झाले आहेत.
They're expecting around 50,000 people to flood the Speedway here to come in to watch this race.
motorist speedway म्हणतात त्याला, जिथे लोक आलेत आणि स्पेशल जे चष्मे घालतात ते घालूनच सगळ्यांनी सूर्याकडे बघायचं होतं.
What we're looking at, it looks like they have closed up the skies, but as we are, by my estimation, just about 3 minutes away from totality.
ह्या चष्म्यांना कुठेही नंतर स्कोप नव्हता, कुठेच मिळत नव्हते. आम्ही सुद्धा शोधण्याचा प्रयत्न केला, सगळीकडे सोल्ड आउट होते.
You can feel the temperature dropping.
library, दुकान कुठेच नव्हते.
You can also feel, Martha, very much a sense of expectation among these people.
इतका त्याचा खप झाला आणि 50,000 लोक इंडियानापॉलिसमध्ये एकत्र आले त्या motorist वेवरती हे सूर्यग्रहण बघायला.
And I think what's interesting as we wait these last couple of minutes, Martha, is none of us knows how they're really going to react to this.
तो अप्रतिम अप्रतिम क्षण, म्हणजे once in a lifetime moment म्हणतात ज्याला, जी आपण आयुष्यात एकदाच experience करू शकतो.
I think some people are going to be excited, watching cheering.
आपल्याला माहीत नाही अजून 20 वर्षानंतर आपण असू नसू, 20 वर्षानंतर होणार आहे परत, पण अतिशय सुंदर एक्सपिरियन्स होता आणि हा आपल्याला बघायला मिळेल जर आपण हे चॅनल माझं शेवटपर्यंत बघत राहाल.
Others go very silent, very silent, because it's not just a physical experience as you look up and watch the moon completely cover the It's obviously for a lot of people a very spiritual one too, and really demonstrates to us the power of the universe.
आणि आवडलं तर नक्की तुम्ही लाईक करा, फॉरवर्ड करा सगळ्यांना आणि सगळ्यांना हा अनुभव बघू दे. आणि एवढंच नाही तर तुम्हाला मी मेक्सिकोपासून जे चालू झालं आणि त्याच्यानंतर जे प्रत्येक स्टेटमधून 13 स्टेटमधून जसं पुढे गेलं, तुम्हाला हे सगळं दाखवणार आहे मी.
And in a time when we are so riven by so many disputes, whether they national, whether they are local, whether they're within your family, or whether they're global wars and global conflicts, this is one of those moments that everybody can share together and feel like we are connected to kind of of this vast universe, and we are privileged to be here.
तुम्ही शेवटच्या भागात तुम्हाला दिसेल की प्रत्येक स्टेटमध्ये कसं सूर्यग्रहण झालं, कसा लोकांचा एक्सपिरियन्स होता आणि कसा लोक अंधार झाला, कसा उजेड झाला आणि लोकांची रिॲक्शन, लोकांनी टाळ्या वाजवल्या. खूप इमोशनल मोमेंट होती. एका ठिकाणी तर एक मॅसिव्ह लग्न झालं, मास लग्न म्हणतात ना, म्हणजे खूप लोकांचं एकत्र लग्न होतं तसं, आणि त्या लोकांनी सुद्धा आनंदाने सेलिब्रेट केलं.
And I have to say, Martha, I feel truly privileged to be at an event like this with tens of thousands of Focus viewers waiting these last couple of minutes for the moon to completely cover the sun here in Indianapolis.
म्हणजे कल्चरल किती गोष्टी वेगळ्या असतात. आपण ग्रहणात काही करत नाही, ते लोकांनी लग्न केलं, मजेशीर गोष्टी आहेत. पण चला आपण आता फक्त ग्रहणाकडे लक्ष देऊया. तर जसं जसं सरकत होता चंद्र आणि चंद्र जसं जसं सूर्याला ब्लॉक करत होता, मध्ये एक डायमंड रिंग हा एक मोमेंट येऊन गेला, जी डायमंड रिंग दिसत होती.
It will be an extraordinary event. People, as you can hear, probably getting really excited about totality, which we are getting closer and closer to right now, Martha.
Indianapolis is the center of the action right now. It is one of the areas that we get the news showing you here, Jonathan.
आणि जसं त्या मॅडम सांगतायत, इंडियानापॉलिस हे सेंटर होतं म्हणून तिथे खूप लोक जवळपासून सुद्धा ड्राईव्ह करून आलेले, 2-2 4-4 तास, कोलंबस, ओहायो किंवा अजून बऱ्याच
People in the background there, describe to us what you're seeing.
Yeah, we are really just moments away from totality now.
ठिकाणाहून, फक्त ही एक मोमेंट एक्सपिरियन्स करण्यासाठी. आणि युनिव्हर्समध्ये जी एक शक्ती आहे ती हीच आहे की सगळ्यांना एकत्र आणते युनिव्हर्स, आणि अशा गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहेत, त्या आपण बघू शकतो.
You see that last sliver of the sun disappear behind the moon, and the excitement really is something to behold, Martha.
तर चला आपण आता फक्त व्हिडिओकडे बघूया, थोडा वेळ लोकांची रिॲक्शन बघूया आणि कसं ते दिसतंय सूर्यग्रहण ते बघूया, त्याचा आनंद घेऊया.
It's an emotional moment, if anything, just seeing everybody here staring up to the skies, which are darkening by the second right now, Martha. Everybody staring in one direction. You can hear the excitement <laughs> among these people, the cheering. They've waited hours for this. I can tell you we've all been out here for, I don't know, 6 hours or so in a pretty warm sun today. And now that sun disappearing behind the moon as we are about to hit the moment of totality, Martha.
लोक जवळजवळ 6 तास इथे येऊन वाट बघत होते ह्या सूर्यग्रहणासाठी, आणि याला मराठीत खग्रास सूर्यग्रहण म्हणतात, म्हणजे पूर्णपणे सूर्य कव्हर होतो, जे फार क्वचित होतं.
There's our light killed now. And here we go. Darkness is falling on Indianapolis right now.
ते बघा हळूहळू कसं अंधार पडायला लागला.
There's a few TV lights over in the distance behind us, but this is it.
आता तुम्ही बघताय की त्यांनी जी न्यूज देत आहेत त्यांच्यावरचा लाईट बंद केला, तर तुम्हाला दिसतोय कसा अंधार व्हायला लागलाय.
Night is falling at 3:06 p.m.
पूर्ण उजेड होता लखलखीत 3 वाजता, आणि अचानक आता अंधार पडायला लागलाय.
In Indianapolis. We are moving into what feels like full nighttime, and it really is.
तुम्हाला साईडला डावीकडे दिसतंय की कसा सूर्य हळूहळू, हे बघा डायमंड रिंग दिसते, कसा आता सूर्य हळूहळू कव्हर होईल चंद्राने आणि सगळीकडे एकदम गुडूप अंधार होईल, जसं काही खूप अशी छान रात्र झाली आहे.
I have to say, Martha, as you stand here, it's a pretty extraordinary experience. Listen to those cheers.
हे बघा लोकांचा आवाज ऐकू येतोय. आणि ही बघा ती ही मोमेंट आहे जेव्हा आता पूर्ण गडप अंधार झाला आहे. सूर्याची अतिशय छान अशी रिंग दिसते, त्याला करोना म्हणतात.
किती सुंदर दिव्य दृश्य आहे.
You heard the excitement there, Martha. We are now in, I believe we're getting 3 minutes and about 49 seconds of totality.
3 minutes आणि 49 seconds. Totality म्हणतात त्याला, म्हणतात पूर्ण अंधार, पूर्ण अंधार दिसणार आहे.
The sun's ring we're looking at here, and it is truly a spectacular sight to see in person, quite breathtaking.
अतिशय रोमांचक असं दृश्य आहे. पूर्ण अंधार झाला आहे आणि हा एक निसर्गाचा चमत्कार बघायला मिळतोय, जो कधीतरीच बघायला मिळतो.
And look, you look at the crowd, you can
लोकांचा आवाज येतोय तुम्हाला, कसे ओरडतायत, कारण ती इमोशनल मोमेंट आहे. जेव्हा आपण तिथे उभे राहतो, माझ्याही अंगावर शहारे येतात, जसं मी तुम्हाला सांगते, कारण मी जसं टीव्हीत बघत होती वेगवेगळ्या स्टेट्सचं दृश्य, लोकांच्या रिॲक्शन बघून मला असं वाटलं की मी सुद्धा मिस केलं, मीही कुठेतरी ड्राईव्ह करून जाऊन बघायला हवं होतं.
I might not be around in 20 years. So this is a
आणि हे नंतर दृश्य परत 20 वर्षांनी बघायला मिळेल आणि त्याचा पाथही माहीत नाही कुठे असणार तो, कुठेतरी कदाचित ड्राईव्ह करून किंवा फ्लाय करून जावं लागेल.
No idea how I was going to react to this, but it was a physical reaction, an emotional reaction. It really
लोकांनी एकमेकांना मिठ्या मारल्या आणि इतका म्हणजे आनंद झालेला त्यांना असं काहीतरी दिव्य दृश्य बघून, रोमांचित दृश्य बघून. Once in a lifetime experience असा करायचा, एक अद्भुत अद्भुत एक्सपिरियन्स म्हणेन मी.
Quite an extraordinary thing. And again, a real privilege, Martha, to be here, to witness it with all these fine people who've
आणि हे तुम्हाला मी दाखवते, लाईव्ह न्यूज आहे, त्यामुळे 3 मिनिटं 49 सेकंड, जवळजवळ 4 मिनिटांनी परत तुम्हाला उजेड होताना दिसेल. तर तुम्ही उजवीकडे बघत राहा. जसं डावीकडे तुम्हाला सूर्यग्रहण दिसतंय, तसं तुम्ही उजवीकडे बघत राहा, म्हणजे तुम्हाला दिसेल की कसा उजेड व्हायला लागेल.
Really special, Martha.
Point out the magnitude
आणि जसं आपण म्हणतो की आपण एक सूक्ष्म वस्तू आहोत या पूर्ण युनिव्हर्समध्ये, तसंच अमेरिकन लोक सुद्धा म्हणतात की ह्या घटनेने त्यांना सुद्धा असंच वाटलं की या मोठ्या युनिव्हर्समध्ये आपण एक असा एक छोटासा सूक्ष्म असा क्षण आणि आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे, आपले सगळे डिफरन्सेस विसरून, सगळे भेदभाव विसरून, हे की नाही? आता बघा कसा उजेड व्हायला लागेल जसा जसा पूर्ण अंधार झाला.
अख्ख्या गोष्टी
चालल्या आहेत, लोक डिवाइड होतात आपले रिलिजन आणि बऱ्याच गोष्टी भेदभावांमुळे, पण ह्या अशा काही निसर्गाच्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे सगळे एकत्र येतात. आणि आता तुम्ही बघाल की जसं जसं आता सूर्य कव्हर झालेला चंद्राने, जसं जसं चंद्र सरकत जाईल, परत परत उजेड होईल आणि परत सगळीकडे लखलखीत प्रकाश होईल. म्हणजे ही जी एक दिव्य घटना आहे की सूर्य गायब झाला, 4 मिनिटं अंधार झाला आणि परत इतका प्रचंड उजेड झाला, हा एक्सपिरियन्स एकदम रोमांचक आणि अद्भुत असा एक्सपिरियन्स आहे, जो बघून आणि एवढे लोक जमा झाले त्याला 50,000 फक्त इंडियाना स्टेटमध्ये, इंडियानापॉलिसमध्ये, पण अशा बाकीच्या बऱ्याच स्टेटमध्ये सगळ्यांनी वॉच पार्टी केल्या, फायरवर्क्स केले, सगळे लोक जमा झाले मोठमोठ्या ग्राउंडमध्ये. इवन माझ्या टाउनमध्ये मी ड्राईव्ह करत होते, तर माझ्या टाउनच्या पण ग्राउंडमध्ये लोक जाऊन बसलेले. अर्थात आमच्याकडे चष्मे नव्हते म्हणून आम्ही गेलो नाही, कारण आम्हाला मिळाले नाही शेवटपर्यंत. अतिशय अद्भुत. हे बघा, उजेड व्हायला लागला. हे बघा, उजेड झाला परत. बघताय तुम्ही, अंधारापासून परत उजेडात गेला आहे इंडियानापॉलिस आणि सूर्यग्रहण संपलंय. आणि आता सूर्यग्रहण next स्टेटमध्ये move होईल.
The sun again. We were allowed to have be without them for that 3 minutes, about 49 seconds, and it <laughs> was a beautiful thing to be able to stare directly at the moon in front of the sun there now.
ते बघा, सूर्य परत प्रकाशला आणि परत सगळं लखलखीत झालं. अतिशय सुंदर experience होता हा. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
We're going to go back to Deborah, and people are putting their eclipse glasses back on, and everybody has just witnessed a really, truly incredible moment.
आवडला तर like करा आणि माझ्या चॅनलला subscribe करा. आणि तुम्हाला बाकीच्या स्टेट्सचा पण एक्सपिरियन्स बघायचा असेल तर माझ्या पुढच्या व्हिडिओची वाट नक्की बघा, कारण मी तुम्हाला मेक्सिकोपासून बाकीच्या 13
And that's it.
Jonathan,
It's now it moves on.
स्टेटमधून काय experience झाला आणि वर्मॉन्टहून
We'll move it on to colleagues.
Jonathan, I wonder if anybody there wants to tell you what it was like for them.
नंतर कॅनडाला कसं गेलंय सूर्यग्रहण ह्या तुम्हाला पूर्ण पाथ दाखवणार आहे. चला तर पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये 13 स्टेटमधनं सूर्यग्रहण बघायला.
Yeah, let's see if we can get we got a family right here that's been pretty. Hey guys, how you doing?
चला तर.
What did you think of that?
आणि हे एका लोकांचा एक्सपिरियन्स इंडियानापॉलिसचे, लोक अतिशय खुश झाले बघून आणि अद्भुत रोमांचक experience.
That's not the best part of the day. The best part of the day is what you just looked up up there. But it's cool to be on the news too.
काही लोक खूप ड्राईव्ह करून आलेले.
So what did you think?
सो डेफिनेटली तुम्हाला घरी बसून मी दाखवला तर त्याबद्दल तुम्ही डेफिनेटली एक सबस्क्राईब तर बनतच.
Once in a lifetime experience. Yeah. Important to bring the family? Absolutely, yeah. Great, great experience for the kids to share.
चला, bye bye.
Yeah. Does it?
That was pretty incredible. That was amazing. I've never, life changing. You never see anything like that.
Are you from Indianapolis?
I'm from Columbus.
So you
3.5 hours here to see all this.
And what?